यवतमाळ जिल्ह्यात कोविड रुग्णात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे या कोविड रुग्णात वाढ होऊ नये यासाठी प्रशासन युद्धपातळीवर कसोटीने प्रयत्न करीत असताना दिसून येते. परंतु प्रशासन सतत सांगूनही जनता या कोविड संसर्गाला गांभीर्याने घेत नसल्यामुळे रुग्ण दिवसेंदिवस कमी न होता वाढत असतानाच दिसून येत आहे. कोविड रुग्ण वाढत असल्यामुळे यवतमाळ जिल्हा शासकीय रुग्णालयात या रुग्णांसाठी ऑक्सिजन बेड कमी पडत असल्यामुळे अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागले. या कोविड रुग्णाचे प्राण वाचावे व त्यांना ऑक्सिजन बेड मिळावा यासाठी नेर येथील ग्रामीण रुग्णालयात व्यवस्था करण्यात आली आहे. या ऑक्सिजन बेडचे उद्घाटन नेर येथील ज्येष्ठ नागरिकांच्या शामराव पिंपळकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी यवतमाळ जिल्हा शल्य चिकित्सक वारे, नेर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी doctor Pratik Khodwe, doctor Ranjit Chavan, Sanjay Jadhav, doctor Gayanar Surjuse, Usha Kodape, Indrajit Chavan, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष भावराव ढवळे, मनोज नाले, दीपक आडे, रुपेश गुलाने, सचिन कराडे आदी उपस्थित होते.
डेडिकेटेड कोविड हेल्थ सेंटर एक दहा बेडचा आपण इथे रुरल हॉस्पिटलला चालू केलं आहे. आमदार संजूभाऊ राठोड सरांचाही आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि शिवसेनाचे जे अध्यक्ष सर आहेत त्यांचा पण सगळ्यांचा आणि इथले जे सर्व ज्येष्ठ लोक आहेत त्यांनी पण आम्हाला म्हटलं होतं की इथे चालू करायला पाहिजे आणि ते खरंच करायला पाहिजे होतं. म्हणजे आपण इथे चालू केलं कारण की तिसरी लाट आता येण्याची शक्यता आहे, त्याची पण आम्ही आता तयारी करत आहोत. आणि संजूभाऊंनी सांगितल्यामुळे आणि आमचे माननीय जिल्हाधिकारी सर, नंतर सी ओ सर आणि सर्व इथले जे काही पदाधिकारी आहेत, सर्व इथले जे लोक आहेत त्यांनी आम्हाला तसं हे केलं आणि आम्हाला खूप सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही ते दहा बेडचं इथे काढू शकलो. अजून आमची वीस बेडची सुद्धा इथे तयारी आहे, कारण आपण नेहमीसाठीच आपण आरोग्य सुविधा चांगली व्हावी आणि आरोग्याच्या दृष्टीने पुढे सुद्धा आपल्याला त्याची मदत व्हावी म्हणून अजूनही माझी खूप इच्छा आहे की अजून इथे एक वीस बेडचं तयार करायचं आहे. आणि आपले तसं पाहिलं तर आपण कोरोना केअर सेंटरला पण खूप सारी व्यवस्था छान केली आहे. त्या दिवशी पण तिकडे पण आपले पेशंट्स आहेत जे सिम्पटम त्यांना सिम्पटम नसतात त्यांना आपण तिथे ठेवतो आणि ज्यांना काही एक दोन सिम्पटम असतील आणि ज्यांना ऑक्सिजनची गरज असेल त्यांना फक्त आपण इथे ठेवणार आहोत. तर आणि जर यातनं थोडंसं काही आपल्याला वरच्या प्रकारच्या सुविधा आल्या टर्शरी लेवलच्या तर मग आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला त्यांना रेफर करणार आहोत. इच्छा आहे की इथे अजूनही चांगल्या चांगल्या गोष्टी इथे आणाव्यात आणि आपण इथे सुविधा करू. पुढे चालूनसुद्धा आम्ही त्याच आरोग्य चांगलं राहावं आणि धन्वंतरी देवीला पण मी हीच प्रार्थना केली आहे की सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.